नमस्कार, परखड आणि निपक्ष ग्लोबल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. vishalgadaवरील अतिक्रमणाबाबत नियमाबाहेर जाऊन कोणावरही अन्याय केला जाणार नाही, उपमुख्यमंत्री ajitpowar. किल्ले vishalgad येथील अतिक्रमण काढण्याबाबत आंदोलकांनी रविवार दिनांक 14 जुलै रोजी गडावरून परत येताना मौजे गजापूर येथील मुसलमानवाडी या गावातील घरांचे व प्रार्थना स्थळाचे नुकसान केले. याबाबत नुकसानग्रस्त भागाची पाहणी राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpowar यांनी केली व स्थानिक पीडितांशी संवाद साधून दिलासा दिला. अतिक्रमणामध्ये संबंध नसलेल्या गावात गडावरून परत येताना आंदोलकांनी मौजे मुसलमानवाडी येथे केलेल्या नुकसानाबाबत जिल्हा प्रशासनाने शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे. सर्वांना तातडीची मदतही शासनाकडून देण्यात आली आहे. तसेच vishalgad अतिक्रमणाच्या बाबतीत नियमांच्या बाहेर जाऊन कोणावरही अन्याय केला जाणार नाही, असे उपमुख्यमंत्री ajitpowar यांनी उपस्थित पीडितांना सांगितले. मुसलमानवाडी येथे vishalgadaवरील काही नागरिक व महिला आल्या होत्या. त्यांना सध्या vishalgadaवरील फक्त व्यावसायिक अतिक्रमणे काढली जात आहेत. न्यायप्रविष्ट अतिक्रमणे सोडून इतर अतिक्रमणे पावसात काढली जातील, असे उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितले. यावेळी सोबत आमदार राजेश पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांच्यासह स्थानिक प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते.